वहिनीला लपून लपून असं बघितलं आणि नंतर तिच्याकडे हट्ट केला की वहिनी फक्त एक वेळ मला नाही नाही म्हणायची, पण वहिनीचे काही ऐकले नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारची वहिनी कोमल वहिनी आणि विकासचं घर भिंतीला भिंत अगदी लागूनच होतं. विकासला असं वेड लागलं होतं की तो कोमल वहिनीला असं बघायचा की, पण नंतर असं काही झालं की तो कोमल वहिनीकडे जणू तसला हट्टच करायला. कोमल तर नेहमी त्याला नकार देत होती, पण एक दिवस कोमल वहिनीच्या घरी कोणी नव्हते आणि विकासने एक छोटंसं खेडेगाव, तिथे विकास राहत होता. अगोदर लहानपणापासून तो शहरात राहिलेला, लहानाचा मोठा तो शहरात झाला होता आणि आता तो त्याच्या आजोळी आला आणि तिथे तो राहणार होता. अगोदर विकासला तिथे करमत नव्हते आणि तो त्याच्या आजोबांना म्हणाला, मी परत जातो शहरामध्ये, मला इथे खेडेगावात नाही करमत. शहरामध्ये राहणारा मुलगा अचानक गावात आला, त्यामुळे त्याला खेडेगावात करमत नव्हते. आता विकासचे आजोबा पण त्याला बोलले की तुला इथे नसन करमत तर तू परवा जा मग. आता तो दोन दिवसानंतर जाणार. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेव्हा अंघोळीला जात होता तेव्हा त्याची नजर शेजारच्या कोमल वहिनीवर पडते. पिवळ्या साडीमध्ये कोमल वहिनीचा गोरा रंग आणि तिचं तसं सौंदर्य बघून विकास तर एक छोटीशी खिडकी होती, तिथून विकासला कोमल वहिनी अंघोळीला गेली ते दिसत होतं आणि त्याने कोमल वहिनीला बघितले आणि त्याला जणू वेड लागलं. कोमल वहिनी थोड्या वेळाने विकासच्या आजोबाच्या घरी आली. विकास सोबत कोमल वहिनीची ओळख झाली. आता विकासने शहरामध्ये जाण्याचे रद्द केले आणि तो त्याच्या आजोबांना म्हणाला, मला इथे करमत आहे आता. विकास आता तासन तास कोमल वहिनीकडे बसायचा आणि कोमल वहिनीला म्हणायचा, वहिनी मला अगोदर इथे करमत नव्हते, पण जेव्हापासून तुला बघितले तेव्हापासून मन माझं लागलं आहे इथे. कोमल वहिनी म्हणाली, काही पण का? विकास म्हणाला, खरंच वहिनी. कोमल वहिनी विकासला म्हणाली, बरं ठीक आहे. विकास कोमल वहिनीच्या घरी तेव्हा जात होता जेव्हा कोमल वहिनी आंघोळीहून यायची.
विकास कोमल वहिनीला बघत राहायचा आणि कोमल वहिनीच्या तसं लक्षात आलं आणि ती विकासला बोलली की तू दुपारी येत जा, मग आपण बोलत जाऊ. कोमल वहिनीने विकासला बघितलं होतं जेव्हा ती अंघोळीहून तिच्या खोलीमध्ये कपडे बदलत होती तेव्हा दरवाजा उघडाच होता आणि विकास दरवाजामधून बघत असायचा आणि तेव्हाच कोमल वहिनीच्या लक्षात आलं आणि ती विकासला म्हणाली, दुपारी येत जा. विकासला पण समजलं की वहिनी का असं बोलली. विकास परत दुसऱ्या दिवशी सकाळी आला आणि कोमल वहिनीला तो म्हणाला, वहिनी मला काही बोलायचं आहे. तो कोमल वहिनीला असं काही वेगळ्या प्रकारचं बोलला की होता की विकासचं असं बोलणं ऐकून कोमल वहिनी त्याला म्हणाली, विकास तू काय बोलत आहे तुला कळतं का? विकासने तर जणू हट्टच केला होता म्हणायचा, वहिनी फक्त एक वेळ. कोमल वहिनीने नकार दिल्यानंतर तो आता कोमल वहिनीला लपून बघायचा आणि एक दिवस घरी कोणी नसताना तो कोमल वहिनीच्या घरी गेला आणि तिथे तो एकदम बाथरूम समोर. आता तर हद्द पार केली होती विकासने. कोमल वहिनी त्याला म्हणाली, विकास मी तुझ्या घरी सांगेन. विकास घाबरला होता. दुसऱ्या दिवशी तो शहराकडे निघून गेला. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.